गिरी शिखरे ती चढता चढता, मनी निखारे कितीक जपले. गिरी शिखरे ती चढता चढता, मनी निखारे कितीक जपले. आयुष्याच्या वळणांवरती मीच मला मी शोधत बसले. करून काळजी परस्परांची, मनही माझे होते श्रमले. टिपूर चांदणे नभी पाहता, मीच मला मी शोधत बसले. तीच प्रेरणा स्फूर्ती माझी, तिच्याच उदरी जन्म जन्मले. तीच प्रेरणा स्फूर्ती माझी, तिच्याच उदरी जन्म जन्मले. आयुष्याचे धडे गिरवता, मीच मला मी शोधत बसले. उजाड होते किती किनारे, उजाड होते किती किनारे, तरी त्यातूनी मीही तरले. शब्दच आता घेत सोबती, मीच मला मी शोधत बसले. शब्दच आता घेत सोबती, मीच मला मी शोधत बसले. सादर करत होते कविता मीच मला मी शोधत बसले. कवयित्री सई देवेन मराठे.